धावत त्याने कॅच झेलला, पण असं काय घडलं की त्याला थेट ICU मध्ये हलवण्यात आलं? श्रेयस अय्यर सोबत नेमकं घडलं काय? श्रेयसच्या जीवाला खरंच धोका आहे का? त्याला झालंय तरी काय? सगळं जाणून घेऊ. ऑस्ट्रेलिया विरुद्ध सुरू असलेल्या तिसऱ्या वनडे सामन्यावेळी भारताच्या वनडे टीमचा व्हाईस कॅप्टन श्रेयस अय्यर गंभीर जखमी झाला. शनिवारी 25 ऑक्टोबरला हा सामना खेळला गेला. यावेळी झालं काय तर अलेक्स कॅरीचा कॅच पकडताना बॅकवर्ड पॉइंटवरून श्रेयस उजव्या दिशेला मागे धावत गेला. हा कॅच त्याने पकडला, पण यावेळी श्रेयसचा तोल गेला आणि त्याच्या डाव्या बरगडीला मोठी दुखापत झाली. यावेळचे त्याचे काही फोटोज सुद्धा सोशल मीडियावर तुम्ही पाहिले असतील. बरगडीला दुखापत होऊन अंतर्गत रक्तस्राव झाल्यामुळे श्रेयस अय्यरला रुग्णालयात हलवण्यात आलं. ICU मध्ये दाखल करण्यात आलं. ऑस्ट्रेलियामधील एका रुग्णालयात श्रेयस अय्यरवर उपचार सुरू आहेत. श्रेयस अय्यरला ICU मध्ये दाखल करण्याच्या बातम्या आल्यानंतर त्याच्या चाहत्यांकडून चिंता व्यक्त केली. अनेक प्रतिक्रिया यावेळी समोर आल्या. काहींनी श्रेयसच्या जीवाला धोका असल्याचं सुद्धा म्हटलं. रुग्णालयात भरती केल्यानंतर श्रेयस अय्यरला spleen laceration झाल्याचं कळालं, ज्यामुळे श्रेयसला अंतर्गत रक्तस्राव सुद्धा झाला. spleen laceration म्हणजे काय तेही समजून घेऊयात. स्प्लीन हा शरीराच्या इम्युन सिस्टीमचा एक महत्त्वाचा भाग आहे. शरीराच्या डाव्या बाजूच्या बरगड्यांच्या खाली आणि पोटाच्या वरच्या भागाचा एक छोटासा अवयव म्हणजे स्प्लीन. जेव्हा एखादी व्यक्ती जोरदार धक्का लागून पडते तेव्हा स्प्लीनमध्ये भेगा पडतात किंवा ती फाटू शकते. यामुळे या स्प्लीनला काहीही दुखापत झाल्यास त्याला spleen laceration म्हणतात. यामुळेच रुग्णाला इंटरनल ब्लिडिंग सुद्धा होतं. हा रक्तस्राव वाढल्यास रुग्णाची हालत गंभीर सुद्धा होऊ शकते. त्यामुळेच श्रेयस अय्यरच्या जीवाला धोका आहे का असे अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केले. आता श्रेयसच्या प्रकृतीवरून या सोशल मीडियावर जेव्हा उलटसुलट चर्चा सुरू झाल्या त्यावेळी BCCIने देखील श्रेयसच्या प्रकृतीची माहिती देणारं एक स्टेटमेंट जारी केलं. यावेळी BCCI नेमकं काय म्हणालं तेही पहा. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव देवजीत सैकिया यावेळी म्हणाले, श्रेयस अय्यरची दुखापत बरीच गंभीर होती, पण आता तो बरा झालाय आणि धोक्याबाहेर सुद्धा आहे. त्यामुळेच श्रेयस अय्यरला ICU मधून त्याच्या साध्या खोलीत हलवण्यात आलंय. श्रेयसवर शस्त्रक्रिया झालीच नाही, ती वेगळी प्रक्रिया होती जी अंतर्गत रक्तस्राव थांबवण्यासाठी करण्यात आली होती, म्हणूनच तो इतक्या लवकर बरा झाला. श्रेयस खूप झटपट रिकव्हर होतोय. डॉक्टर त्याच्या रिकव्हरीवर खूप समाधानी आहेत. श्रेयसने सामान्य दैनंदिन कामकाज सुरू केलंय. त्याची प्रकृती डॉक्टरांच्या अपेक्षेपेक्षा वेगाने सुधारतीये असं देखील सैकिया म्हणाले. त्यामुळे अंतर्गत रक्तस्राव पसरू नये म्हणून पुढचे 5 ते 7 दिवस श्रेयस अय्यरला निरीक्षणाखाली ठेवलं जाणार आहे.
Shreyas Iyer पूर्णपणे बरा होण्यास त्याला अजून काही वेळ लागणार आहे. त्याचं मैदानावर त्यामुळे कधी कमबॅक होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे श्रेयस अय्यरने कॅच झेलला, पण या कॅचमुळे श्रेयस अय्यर थेट ICU मध्ये गेला. पण आता श्रेयस अय्यरची प्रकृती सुधारण्यात आली आहे, ती प्रकृती स्थिर आहे अशी सुद्धा माहिती मिळतेय. त्यामुळे त्याच्या चाहत्यांकडून जी चिंता व्यक्त केली जात होती त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.